नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter. आज वडगाव निंबाळकर येथील दरेकर मळा पाणी पुरवठा सहकारी संस्था या ठिकाणी मोटरीची चोरी झाली आहे. तर या चोरीचा कसं काय तपास होणार किंवा ह्या चोरी कशामुळे झाली, काय काय चोरीला गेले, या सविस्तर माहिती आपण इथे सविस्तर ग्रामस्थाकडून ऐकणार आहोत. या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सभासद या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. आज या ठिकाणी या ज्या फिटरचे आहेत ना पंपाचे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
मी बापू जाधव, वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सध्या आता पाऊस उघडला आहे, त्यामुळं मी लिफ्ट चालू करावं लागेल म्हणून मी किरकोळ दुरुस्तीसाठी लिफ्टवर आलो होतो आणि आल्यानंतर दरवाजाला कुलूप नव्हतं. कुलूप नसल्यामुळे मी आज काय दरवाजा उघडला नाही. खिडकीतून बघितलं तर दोन्ही मोटर नव्हत्या. त्यामुळे मी चेअरमन सेक्रेटरीला फोन केला.
या ठिकाणी चोरी गेल्यास तुम्हाला कधी कळलं?
आज 6 तारखेला 2 वाजता.
किती HPचे मोटर होते त्या?
40 HPच्या दोन मोटर चोरीला गेलेल्या.
आणि दुसरं काय चोरीला गेलं होतं मग?
नाही, मोटर गेलं, मोटर गेलं दोन्ही.
तुम्ही ह्या दरेकर मळा सहकारी पाणी पुरवठ्याचे चेअरमन आहात. तुम्ही काय सांगाल या चोरीबद्दल?
मी लालासाहेब दरेकर, दरेकर मळा सहकारी पाणी पुरवठा या संस्थेचं चेअरमन. तर ही संस्था चंदुलाल गुलाब शाह आणि पंडितराव मारुतराव दरेकर आणि कैलासवासी भाऊसाहेब दरेकर या तिघांनी सुरू केली आणि शरद पवारांचं त्याला मार्गदर्शन लाभलं आणि 1984पासून आज तागायत कुठल्याही प्रकारची चोरी झाली नाही. आणि या संस्थेत ते जवळपास 300 सभासद आहेत आणि 300 सभासद असून आज आपल्या कॅनलला भरपूर पाणी आहे, परंतु आता त्या 40-40 HPच्या दोन मोटारी आहेत. त्याची अंदाजे किंमत एकीची 1.5 लाख, म्हणजे जवळजवळ 3 लाखाचं चोरी झालेली आहे.
लाखाचं बजेट.
3.5 लाखाच्या आसपासचं बजेट आहे. तरी आता याचा पोलीस स्टेशननी नोंद घेतलेली आहे. लवकरात लवकर ते तपास करतील आणि आम्हाला सुद्धा इथून पुढं या संस्थेमार्फत लक्ष द्यावं लागेल किंवा CCTV बसवावं लागेल आणि पोलिसांच्या आणि सभासदांच्या साह्यानं लवकरात लवकर तपास होईल असा एक अंदाज व्यक्त करतो किंवा छडा लागेल. आणि
दरेकर मळा पाणी पुरवठा सहकारी पाणी पुरवठा आज आमच्या दरेकर मळ्यातील मोटरी चोरीला गेले आहे. हे मोठं संकट आलं आमच्या संस्थेवरती. तर ह्याचा छेडा लागावा, पोलीस स्टेशननी सहकार्य करावा.
वडगाव निंबाळकरमधील पाणी पुरवठा, दरेकरमाळा पाणी पुरवठा येथील 40-40 HPच्या दोन मोटर आज आज कळलं दुपारी 2 वाजता या 2-3 दिवसापूर्वी चोरी झालेल्या आहेत. त्याचा लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने छडा लावावा, कारण मागच्या 2 महिन्यापूर्वी अशाच बऱ्याचशा चोऱ्या होत होत्या, डोंग फिरत होत्या. आता सध्या पण तेच वातावरण तयार झाले, भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. लवकरात लवकर प्रशासनाने, पोलिसांनी यावर दखल घ्यावी.
यायला पाहिजे.
आपण या व्हिडिओमधून पाहू शकता कशा प्रकारे चोरट्यांनी या मोटरांची चोरी केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता या दोन मोटरा आहेत होत्या. ह्या दोन मोटरा 40-40 HPच्या मोटरा आहेत. ह्या मोटरांची चोरी करताना ह्या चोरांनी सदर कटरचा वापर किंवा पानांनी ह्या मोटरा खोललेल्या आहेत. ह्या मोटरा खोलताना कोणत्याही प्रकारचा आवाज न होता किंवा ह्या सगळी दक्षता घेऊन ह्या चोरांनी ही चोरी केल्याची माहिती येथील ग्रामस्थांनी दिलेली आहे. ही पाणी पुरवठा संस्थेच्या मोटरा चोरी झाल्याच्या प्रकरणामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेले अनेक महिने झाले, 2 महिने झाले या ठिकाणी चोरीचे सत्र चालूच आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या चोरीमुळे दरेकर मळा सहकारी पाणी पुरवठा संस्थे सभासदांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलेले आहे. आपण पाहू शकता 3 ते 3.5 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणाहून चोरांनी लंपास केलेला आहे. यामुळे या ठिकाणी सभासदांमध्ये सुद्धा नाराजी व्यक्त होत आहे.